shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 2 एप्रिल, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत चैत्र पंचमी. हिंदू धर्मात नवरात्रीचे दिवस खूप खास मानले जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय आणि चैत्र नवरात्र हे खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. चैत्र नवरात्र ही गुढीपाडव्यापासून सुरू होते, म्हणजेच नववर्षाच्या पहिल्याच दिवशी चैत्र नवरात्रीची सुरुवात झालेली आहे. पुराणिक कथेनुसार चैत्र महिन्यात भगवान ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली. चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसात भक्त अधिशक्ती माता दुर्गाच्या 9 रूपांची पूजा आणि उपवास करतात. नवरात्रीत पूजा आणि उपवास करणाऱ्या भक्तांवर देवी माता विशेष आशीर्वाद देते. जे भक्त 9 दिवस पूजा करतात आणि उपवास करतात त्यांच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. माता देवी त्यांच्या आयुष्यातील सर्व संकट दूर करते. घरात अन्न आणि संपत्तीची कमतरता ही भासत नाही. नवरात्रीत येणाऱ्या पंचमी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी दुर्गा देवीसह माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते, म्हणून या पंचमीला लक्ष्मी पंचमी असं देखील म्हटलं जातं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र पंचमीच्या दिवशी तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. लक्ष्मीची अखंड कृपा राहील. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुळशीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत अर्पण करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात तुळशीचं फार मोठं महत्त्व आहे. तिला लक्ष्मीचा अवतार आणि विष्णूंची पत्नी मानली जाते. जर आपण विशेष तिथीवरती तिची पूजा केली तर घरात सुख समृद्धी येते असं देखील म्हटलं जातं. तुळशीला लक्ष्मीचा अवतार मानले जाते, त्यामुळे तिची पूजा केल्याने लक्ष्मी ही प्रसन्न होते. तुळशीला विष्णूंची पत्नी मानली जाते म्हणून तिची विष्णूंसोबत पूजा ही केली जाते. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, उद्योग व्यवसाय हा चांगला चालत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्तता हवी असेल किंवा तुम्हाला सतत इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल तर आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय अवश्य करा. तसेच जर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल तरीसुद्धा हा उपाय जो आहे तर तो केला जातो. हा उपाय घरातील स्त्रीने करावा, कारण घरातली स्त्री ही लक्ष्मी मानली जाते आणि जर घरातल्या स्त्रीने हा उपाय जर केला तर त्या उपायाचं खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्या कणकेमध्ये हळद घालायची आहे. पिवळसर रंग येईल एवढी हळद त्या पिठामध्ये घालायची आहे आणि त्या कणकेचा एक दिवा तयार करायचा आहे. दिवा तयार केल्यानंतरनं त्या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात लावायची आहेत आणि शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती मुठभर तांदूळ ठेवून त्या तांदळावरती हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि थोडीशी हळद टाकायची आहे. तसेच आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक कवडीसुद्धा लागणार आहे. कवडी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, तर एक कवडी जी असते तर ती घ्यायची आहे. तुमच्याकडे जर पांढऱ्या रंगाची कवडी असेल तर मग ती हळदीमध्ये पिवळी करून घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची कवडी असेल तर तशीच तुम्हाला ती घ्यायची आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हे जे पाणी आहे तर हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतरनं ती कवडी आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. तुळशीपाशी आपल्याला बसायचं आहे, आसन टाकून बसायचं आहे, खाली बसायचं नाही, नाहीतर आपण केलेली सेवा ही धरणी मातेला समर्पित होते. कवडी उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्याचबरोबर दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला कवडीसोबत उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. यानंतरनं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरात ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, घरातील दारिद्र्य हे नष्ट होण्यासाठी, लक्ष्मीची कृपा प्राप्त होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ही कवडी आणि दोन लवंगा त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा याच मंत्राचा जप करायचा आहे. आता हा जो दिवा आपण लावला आहे तर तो दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचा आहे.
यानंतर दिवा विझल्यानंतरनं आपल्याला त्यामध्ये असणारी कवडी आणि 2 लवंगा या घेऊन तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायच्या आहेत. जेव्हा आपण अशा लवंगा आणि कवडी तुळशी मातेला अर्पण करतो तेव्हा आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागतो. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि घरातील दारिद्र्य हे देखील दूर होते. तसेच जेव्हा तुम्ही ही सेवा करणार आहे तेव्हा तुळशीला जल अर्पण केल्यानंतरनं हळदी कुंकू देखील अवश्य लावायचं आहे. त्याचबरोबर panchmi ही तिथी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी देखील खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवरती सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक दर्भाची काडी घ्यायची आहे, ती नसेल तर मग एक तुळशीची काडी घ्यायची आहे, स्वच्छ धुवून काढायची आहेत, मधामध्ये बुडवायचे आहेत आणि यानंतर मुलांच्या जिभेवरती तुम्हाला एम हे बीजमंत्र जो आहे तर तो लिहायचा आहे. तुमच्या घरात कितीही लहान मुलं असेल किंवा कितीही मोठी मुलं असेल तर प्रत्येक मुलाच्या जिभेवर तुम्हाला एम हा बीजमंत्र जो आहे तर तो लिहायचा आहे. हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे. सरस्वती माता ही विद्येची देवता आहे आणि पंचमीला मुलांसाठी हा उपाय जर केला तर मुलाची दिवसेंदिवस प्रगती होत असते. तसेच मुलांची बुद्धी ही तल्लख होते. मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहते. तर हा एक उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत, त्यामुळे हे दोन्ही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत, कारण उद्याचा जो दिवस आहे तर तो अतिशय शुभ दिवस आहे. चैत्र नवरात्रीमधली panchmi तिथी आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.